हॅलो नवनाथ वाघमारे बोलतोय का हो साहेब सागर मोरे पाटील बोलतोय मी नाशिक ना हा बोला ना आ, दादा संविधानाला मानता का तुम्ही मग मा कशाला मानतो आम्ही संविधान तुम्ही मानता का संविधानाला मग संविधानावरती तर सगळं जग चालू ना साहेब मग जरांगी उपोषणाला उपस्थित डॉक्टर या संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो कधी त्यांनी व्यासपीठावर ठेवला का त्यांनी कोणत्याच महापुरुषांचा नाही ठेवलं कोणती कोणत्याही महापुरुषांनी ठेवलं नाही कोणाचा कोणाचाही कोणाचाही अपमान व्हायला नको कोणाचाही म्हणजे त्रास व्हायला नको म्हणून आम्ही कोणाचाच ठेवलं नाही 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 डॉक्टर तुम्हाला आरक्षण मी सांगतो नाही नाही वाघमारे साहेब तुम्ही एखाद्याशी वैचारिक तुम्ही मतभेद असू शकतात पण तुम्ही पूर्ण समाजाला टार्गेट करून समाजाला शिवाय देऊन काय भेटणार तुम्हाला संविधानात असं लिहिलंय का संविधानात असं लिहिलंय का मराठ्यांना तुम्ही शिवाय द्या मराठ्यांना तुम्ही दिवसा मराठ्यांना नावं ठेवा म्हणजे तुम्हाला आरक्षण भेटेल असं कुठं लिहिलंय का मला असं एका प्रश्नाचं उत्तर तुमच्याकडून बी अपेक्षित आहे ज्या जरांगे यांनी धनगर समाजाच्या शी भाषा वापरली त्या जरांगेला तुम्ही प्रश्न विचारला का कोणती शिभाषा वापरली साहेब सांगा बरं तुम्ही झोपलेले का तुम्ही काय ऐकलं आज पूर्ण राज्यात धनगर समाजाने राज्यात आंदोलन केले साहेब ती क्लिप तुम्ही पूर्ण ऐकली ना तुम्ही एक तुम्ही। तुम्हीं। तुम्हीं तुम्हीं तुम्हीं। ते काय म्हणता ना छोटंसं काहीतरी घेऊन तुम्ही जे पळत आहे ना ती पूर्ण क्लिप ऐकली तुम्ही तेवढं तुम्ही मला तेवढं कळत तेवढं तुम्हाला खरंच तुम्ही समजदार असाल का तुम्ही ती क्लिप पूर्ण पाहिली असाल एवढं तुम्ही शिकलेले त्या सारखं तुम्ही तो बिनडोक नाहीये नाही नाही परंतु नाही बिंडूक म्हणण्याचा तुम्हाला अधिकार दिला नाही हाके प्राध्यापक आहेत किती ते आपण स्पष्ट करावं त्यांनी म्हणत त्यांनी आतापर्यंत कोणत्याही व्यक्तीचं नाव घेऊन त्या कोणत्याही व्यक्तीचं कोणत्याही समाजाचं नाव घेऊन आतापर्यंत कधीही कोणाला विरोध केला नाही कोणाला बोलले नाही कोणाला शिवाय दिल्या नाही फडणवीस फडणवीसांना ते असतील कारण फडणवीस आज मुख्यमंत्री बसलेले त्या पदाला त्यांनी शिवाय दिल्या माणसाला शिवाय दिलेल्या नाही त्यांनी फडणवीसांच्या आईला बोलले फडणवीसांच्या पत्नीविषयी बोलले फडणवीसांच्या पत्नीविषयी शब्दही बोलले नाही फडणवीसांच्या आई बोललेले नाही हे पूर्ण पूर्ण जगाने बघितलंय ते सगळं नाही नाही जगाची मला नाही मला सांग यांनी धनगर समाजाविषयी वंदारी समाजाविषयी माळी समाजाविषयी किंवा खऱ्या नेत्याविषयी काही शब्द बोलले कधी काल दोन दिवसापूर्वी धनगर समाजाविषयी जो विषय बोललेला आहे दोन चार दिवसापूर्वी की धनगर समाजाच्या लाकूड घालू पूर्ण ते पूर्ण हे घालू घालून ऐकलं तुम्ही ते सांगतोय तुम्ही अभ्यासू आहे तुम्ही मला समजदार वाटता त्या पूर्ण क्लिप बघितली तुम्ही पूर्ण क्लिप बघितली का ती पूर्ण क्लिप अरे पूर्ण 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 महाराष्ट्र टीव्ही चॅनलला प्रसारित झालेले मी टाकतो ना पूर्ण क्लिप तुम्हाला पूर्ण क्लिप मी टाकतो तुम्हाला नका मला आम्ही सगळं बघितलं आम्ही काय विनाकारण मराठा माझ्या नावाने भुकत बसायचं बघता तेवढंच काम दिलंय तुम्हाला आणि जरांगे ओबीसीच्या बाजूने भूकत राहतो मध्ये ते ओबीसी मध्ये यायसाठी चालू आहे तुम्ही भुकायचं काम नाही करत ना ते पण जरांगेला आधी समजून सांगा तुम्हाला मार्केट मार्केटमध्ये तुम्ही रिकामा भुकता समाजाच्या नावाने ओबीसीचे अनेक नेते पंकजा साई आहेत भुजबळ साहेब आहेत धनंजय तरी त्यांना विरोध केला कधीच त्यांना काही बोलले ते शब्दांनी अरे तुम्ही अभ्यास करा आधी मग मला नंतर सांगा अगोदर जाणार करायची आणि समाजरावानी बोंबला मारायचे एवढं तिथं कर तुम्हाला अरे हा बोलता येतं मी कधी सोबत बोलतो परंतु अगोदर जरांगेला विचारा बोला जरांगी आपण जरांगे तुम्ही वैचारिक विरोध एकमेकाला किती करा तुम्ही समाजाला ठेवता काम का करता अरे बाबा आता ऐकून घ्या ऐकून घ्या नाही नाही तुम्हाला जाती पेरायला ठेवलेलं आहे कामाला ऐकून घ्या कोणाचे पैसे घेऊन तुम्ही बघता समाजावरती अरे शांत राय रे बाबा ऐकून गेले शांत जरांगे तुम्ही समाजावर भुकू लाईल समाजे आमच्या धनंजय मुंडे यांच्या बाबतीत भुंकत असताना आमच्या धनगर समाज मला सांगा तुम्ही भुकता तेव्हा तुम्हाला अगोदर आईक जरांगे काय करतो कोणता जाती विषय तुला अक्कल नाही का तेवढी शिकलेला सोडलेला माणूस तेवढी पण अक्कल नाही का काय बोलतो आपण सगळं आम्हाला मग तुम्ही बाग आहात जरांत आम्ही आम्ही कोणाला डिवसला नाही तुला अक्कल पाहिजे का तू प्रत्येक वेळेस समाजाला येऊन डिवसत राहतो प्रत्येक वेळेस मराठा समाज मराठा समाज करतो तुला डोकं नाही का अरे तुझ्या का एस एसटी आरक्षणा तू मांड ना तू मग इकडे ना तू तुला बिगर बिगर मुशी